ठाण्यातील गावंडबाग परिसरात ठाणे महानगरपालिकेच्या फुटबॉल टर्फच्या शेजारी असलेल्या इमारतीच्या पत्र्याची शेड कोसळून 7 जण जखमी झाल्याची घटना समोर आली आहे. सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पडत असलेल्या पावसामुळे ही दुर्घटना घडली. या दुर्घटनेत 5 जण गंभीर जखमी आहेत. त्यांच्यावर बेथनी रुग्णालयात उपचार सुरू आहे, तर 2 जण किरकोळ जखमी आहेत. सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार पाऊस पडत असल्याने ठिकठिकाणी वृक्ष उन्मळून पडली. तर उपवन परिसरात गावंडबाग येथील रौनक पार्क या इमारतीची शेड फुटबॉल टर्फवर कोसळून 7 जण जखमी झाले आहेत. जखमी हे इयत्ता 9वी ते 10वीचे विद्यार्थी असल्याची माहिती समोर आली आहे. हे विद्यार्थी फुटबॉल खेळत असताना पत्र्याची शेड उडून त्यांच्या अंगावर पडल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे.